हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल mona ajkai special तुमचं स्वागत आहे.
जगी घेऊन जाईल आणि
आजचा व्हिडिओ मी माझ्या नवीन ट्रायपॉडमधून बनवते आहे आणि खूप छान ट्रायपॉड आहे हा. ॲक्च्युली फार स्वस्त आहे आणि 100 मे बी 190 रुपयाला आहे.
पिल्लू हो
खूप छान आहे आणि क्लिअरिटी छान असं. यार हे नको काढूस. माऊ हाय बोल, हाय. ही माऊ आहे आमची.
मांजराचे रिव्ह्यूज भेटतात.
कॅमेऱ्यामध्ये पाहिलं तरी. Very good. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता मी सध्या हा घरातील सर्व काम आहे.
तो पाहत्या
बघितलं पसारा बघतोय का तुम्ही, इथे पसारा पडलाय हा. तर हा पसारा आहे, हा आधी मी साफ करणार आहे आणि नंतर मग पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हाय कर. आता इथे एक्झाम चालू आहे आणि ही आमची मांजर आहे मनी. मनीने आम्ही हिला पिल्लू म्हणतो. हाय कर, हाय.
ते बा
ए पप्पी बिप्पी नको घेऊस, मला नाही आवडत. किती छान बघते ती आणि तिची जागा फेवरेट, ही सगळ्यांच्या खांद्यावर बसते.
मस्त केली.
आता प्लीज हा मागचा पसारा बघून कमेंट्स करू नका किती घाण आहे, किती घाण राहते.
तर तुम्ही या साफ करून जा.
तर असं नाही बोलत सकत मी,
तू टाकत थोडी
टाकणार आहे, जमलं तर टाकेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आणि याच्यामध्ये ना एक हे पण आहे कॅमेरा, म्हणजे फोटो पण काढू शकतो आपण.
आता तू क्लिप केलं तर बंद झालं.
हो का?
आपण ते बोटाने करतो ना ते इथून होते.
अच्छा हां, तुझं
माझी दुःख कमी पडलं मम्मी.
नाही नाही नेमकं कसं नवीन नवीन ना, जसं काय माहीत नाही आपल्याला.
मला कसं माहित मग, मला कसं माहित
हे तुम्ही फोनमध्ये असतं. तर चला व्हिडिओ. ए टोचली ते पाय घे यार, घे घे, पिल्लू पिल्लू नको करू, घे.
नाही माझ्या पिल्ल. आता माझं कॉन्टेंट भेटते मग कॉन्टेंट
मला नको कॉन्टेंट असं टोचते जे काय कॉन्टेंट कॉन्टेंट.
मला पसीना काढून कॉन्टेंट भेटते.
आणि चला आता कसं होतंय की आता पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळे मी घरातच कपडे वाळत टाकलेले आहेत.
म्हणजे मोरे सोनी ना, मोरे सोनी, माझे बोली सोनी, माझ्या चला माझ्या खांद्यावर अभ्यास करू आपण सगळं माझ्या पिल्लू.
तर प्लीज यार इग्नोर करा या गोष्टी. आणि खूप छान ट्रायपॉड आहे आणि खास करून हात दुखत नाही आहे. आणि माझे दोन ट्रायपॉड माझ्याकडे ऑलरेडी आहेत, पण ते कसे खराब झालेले आहेत. खराब म्हणजे असे पडतात ते, काय प्रॉब्लेम झाला माहीत नाही आहे. तर हा नवीन घेतला आहे आणि हा याच्यासाठी पण घेतला आहे की कुठे बाहेर फिरायला गेलं, आउटिंगला गेलं तर व्हिडिओज करायला सोपे पडतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता तुम्हाला माझे रेग्युलर व्हिडिओ बघायला मिळतील. माझा फोन झाला नवीन, आता ट्रायपॉड घेतला आहे. सगळ्या वस्तू घेते पण व्हिडिओज करत नाही आहे. असं विचारायचं की हे आलं की व्हिडिओ करेल, ते आलं की व्हिडिओ करेल, पण होत नाही आहे. पण आता सुरुवात करणार आहे मी. तर तुम्ही पण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. तर आज संध्याकाळी मी छानपैकी दालबाटी बनवली होती. तर रेडीमेड मी हे पीठ बनवून आणलेलं आहे. म्हणजे 1 किलो गहू घेतले, त्याच्यामध्ये पाव किलो त्याच्यामध्ये मी मक्का, धने, थोडे जिरे आणि ओवा हे असं टाकून दळून आणलेलं आहे. ही मी डाळ आहे ही तिखट केलेली आहे आणि याचे चांगले सेम असे गोळे बनवून घेतले. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये करू शकता. हे इडली पात्र आहे, याच्यामध्ये मी ते जे बाटी आहे ते वाफून घेणार आहे. आपण इडलीसारखं शिजून घेणार आहेत. एक 25 मिनटं वाफल्यानंतर मी हे थंड झाल्यानंतर काढून घेतलं. हे बघा, हे अशा प्रकारे दिसतं. आणि मग त्याचे मी छानपैकी तुकडे केले, चौकोनी एकसारखे तुकडे करून घेतले. नंतर हे तळून घेतले मी मीडियम फ्लेमवर. थोडासा वेळ लागतो तळायला, पण ते चांगलं तळल्यानंतर ते आतूनही मस्तपैकी कुरकुरीत होतं आणि खूप छान असं टेस्टी ही झाली होती दालबाटी. तुम्ही पण नक्की ट्राय करून घ्या. याचं मेजरमेंट मी सांगितलेलं आहे. 1 किलोमध्ये तुम्ही पाव किलो मका घ्या, धणे घ्या या अर्धे वाटी, म्हणजे समजा 2-3 चमचे, ओवा 1 चमचा आणि जिरे 1 चमचा आणि हे दळून आणा आणि खूप टेस्टी अशी दालबाटी होते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. मी याची काही पूर्ण रेसिपी दाखवली नाही आहे, पण एक शॉर्टमध्ये दाखवले आहे. तुम्हालाही हा शॉर्ट व्हिडिओ कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपण असे छान छान व्हिडिओमध्ये भेटू. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशीच आपल्या छान छान व्हिडिओमध्ये आपण भेटत जाऊ. चला बाय.